नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघून तुम्हाला लहानपणीची आठवण झाली ना? मला कमेंट करून सांगा. तर आज आपण इथे खारेडाळ म्हणजे मसाला चणा डाळ बनवत आहोत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. मुलांना सुट्टी लागलेली आहे तर त्यांना सारखं काहीतरी वेगळं खायला हवं असतं. त्यावेळी मुलांच्या छोट्या भुकेसाठी ही खारेडाळ तुम्ही बनवून ठेवू शकता. भरपूर दिवस टिकते आणि मुलांनाही आवडते. स्नॅक्स म्हणूनही हा एक उत्तम पर्याय आहे. खारेडाळ एकदम सोपी रेसीपी आहे, पण सहसा कोणी घरी बनवत नाही, ती बाहेरूनच विकत आणली जाते. पण या पद्धतीने एकदा खारेडाळ करून बघा, नक्की आवडेल. बाहेरून आणणं बंद कराल. एकदम सोपी रेसीपी आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाव किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. ही हरभरा डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. आता इथे आपल्याला ही हरभरा डाळ 2 ते 3 वेळा धुण्याची अजिबात गरज नाही, कारण ही स्टेप आपण परत करणार आहोत. त्यामुळे मी इथे हरभरा डाळ धुवून घेतलेली नाही, फक्त यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेते आणि याला मिक्स करून घेते. सोड्यामुळे खारेडाळ एकदम खुसखुशीत होते, कडकडीत अजिबात बनत नाही. त्यामुळे खाण्याचा सोडा घालायला अजिबात विसरू नका. आता ही डाळ मी 7 ते 8 तास भिजवून घेते. जर तुम्हाला रात्रभर भिजवायची असेल तर तुम्ही भिजवू शकता, पण 7 ते 8 तासापेक्षा जास्त वेळ ही डाळ भिजवू नका. आता आपण 7 ते 8 तासानंतर चेक करूया. इथे 7 ते 8 तास ही मी डाळ छान भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ आपली छान भिजलीही गेलेली आहे. अगदी नखानं तोडलं तरी ही डाळ व्यवस्थित तुटत आहे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये खायचा सोडा वापरलेला आहे. त्यामुळे ही डाळ आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. नाहीतर आपण ज्यावेळी ही डाळ तळतो त्यावेळी तेल सोडा सोडा होईल. जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यातील सगळं पाणी मी निथळून घेते. म्हणून मी आधी सांगितलेलं होतं की इथे आपल्याला धुण्याची गरज नाही, आपण याला नंतर छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता इथे मी डाळीतील सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. निथळून घेतलेली डाळ आपल्याला सुती कापडावरती घालून घ्यायची आहे आणि थोडी पसरून घ्यायची आहे आणि ही डाळ आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. या इथे आपल्याला डाळ सुकवण्याची वगैरे अजिबात गरज नाही, फक्त यातील सर्व पाणी आपल्याला शोषून घ्यायचं आहे. या पद्धतीने डाळ रगडून रगडून आपल्याला कापडाने ही डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जर पुसून घेताना हा कपडा जर ओला झाला असेल तर आपल्याला दुसरा कपडा घ्यायचा आहे आणि त्याने अशी ही चोळून चोळून डाळ पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. याला फॅनखाली वगैरे अजिबात सुकवण्याची गरज नाही. या इथे मी ही डाळ स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ आपण तळून घेऊया.
त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी पुसून घेतलेली डाळ घालून घेते आणि ही डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. डाळ घालून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि ही डाळ छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता डाळ घालून झाल्यानंतर याला असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही किंवा एकदम लो करायची नाही. लो फ्लेमवरती ही डाळ तळून घेतला तर ही डाळ एकदम तेलकट होईल, त्याचबरोबर ती व्यवस्थित तळलीही जाणार नाही. जर हाय फ्लेमवरती ही डाळ तळून घेतला तर ही डाळ करपण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच ही डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. या इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर ही डाळ आपली थोडी वरती आलेली आहे आणि बुडबुड्याही थोड्या कमी झालेल्या आहेत. आता याला असंच अजून एक थोडा वेळ आपण तळून घेऊयात. यातील सर्व बुडबुड्या बंद होईपर्यंत ही डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. इथे आपली डाळ छान तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तळलेली डाळ कशी ओळखायची तर ते मी तुम्हाला सांगते. या इथे आपली सर्व डाळ वरती तरंगत आहे, त्याचबरोबर यातील सर्व बुडबुडेही निघून गेलेले आहेत. ही अशी डाळ तळल्यानंतरच आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. आता ही सर्व डाळ मी काढून घेते. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही डाळ आपली तळली गेलेली आहे. आता सर्व डाळ काढून झाल्यानंतर परत मी गॅसची फ्लेम थोडी हाय करणार आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी डाळ घालून घेते. तर डाळ घातल्यानंतर परत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि ही डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तळताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मीडियम फ्लेमवरतीच ही डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे. आता ही डाळ मी छान तळून घेतलेली आहे. आता याला मी काढून घेते. इथे मी सर्व हरभरा डाळ तळून एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते, त्याचबरोबर थोडी मिरची पावडरही घालून घेते. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मीठ आणि मिरची पावडर या डाळीमध्ये आपण छान मिक्स करून घेऊया. असं झेलून झेलून हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये दुसरा कोणताही मसाला घालण्याची अजिबात गरज नाही, त्याचबरोबर याला फोडणी देण्याचीही अजिबात गरज नाही. आपण डाळ तळून घेतलेली आहे, त्यामुळे ही डाळ तेलकट असते, त्यामध्येच मिरची पावडर आणि मीठ घातलं की हे व्यवस्थित छान मिक्स होतं. असं झेलून झेलून ही डाळ मी छान मिक्स करून घेतलेली आहे. ही आपली खारेडाळ तयार झालेली आहे. ही खारेडाळ तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता, भरपूर दिवस टिकते. ही खारेडाळ तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण मी इथे एक पद्धत दाखवली आहे, त्यानुसार केला तर ही खारेडाळ अजून चविष्ट लागेल. त्यासाठी मी इथे पेपरचा असा एक रोल करून घेतलेला आहे, त्यामध्ये ही खारेडाळ घालून घेते. आता या खारेडाळवरती मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते. जर कांदा तुम्हाला जास्त आवडत असेल तर अजून थोडं तुम्ही कांदा यावरती घातला तरीही चालेल. आता यावरती मी थोडा लिंबाचा रस पिळून घेते आणि यावरती थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. ही तयार झाली आपली मसाला खारेडाळ. एकदम चवीला भन्नाट लागते. अशी खारेडाळ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गाड्यावरही याच पद्धतीने आपल्याला खारेडाळ सर्व केली जाते. ही खारेडाळ तुम्ही नक्की ट्राय करा. खारेडाळची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच वेगवेगळ्या रेसीपी पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.